आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपूर्ण ताकदीने लढवणार असल्याचे प्रतिपादन स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणाताई मुंडे यांनी आयोजित पक्षाच्या आढावा बैठकीत बोलताना केले. बीड येथील साई स्वरूप लॉन्स येथे स्वराज्य शक्ती सेनेची बैठक पार पडली. यावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी पक्षाचे प्रवक्ते अजयकुमार देडे, प्रदेशाध्यक्ष बाबुराव बडे, बीड जिल्हाध्यक्ष नवनाथ हारे, कार्यकारी अध्यक्ष धनंजय सानप, परभणी जिल्हाध्यक्ष मेहू तांबोळी, संगीता पुरी, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष समीर शेख, मराठवाडा महिला अध्यक्षा अलू वाघमारे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना करुणाताई मुंडे म्हणाल्या की ह्या निवडणुकीत विकास हाच आपला अजेंडा असणार असून कार्यकर्त्यांना नेते बनवून सभागृहात पाठवायचे आहे. ते पालिकेचे असो, नगर जिल्हा परिषदचे असो, पंचायत समितीचे असो, यासाठी आपापल्या भागातून उमेदवारांची चाचपणी करण्याचे आवाहन केले. आपण लवकरच महाराष्ट्र दौरा करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
निवडणुकीमध्ये फक्त पोस्टर आणि बॅनर आणि शतरंजा गोळा करण्याचं काम करत होतो. मदर मॅडमनं मला काय म्हणले की बाबा कवर उचलतो शतरंजा, आता काय करतो, आता तू जिल्हा अध्यक्ष होय तर तिकटं देतो. आज मी तिकटा देण्यावर आलेलो आहे मॅडममुळं, म्हणून मी मॅडमचा धन्यवाद करतो मॅडमचा मनातून आणि सर्व कार्यकर्त्याला धन्यवाद करतो. आणि येणारी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती परभणी जिल्ह्याची झाला तेवढं आम्ही स्वबळावर निवडणूक लढण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि कोणी जर आला युती आमच्यासोबत आम्ही करायला तयार आहे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली. आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द करतो. जय हिंद, जय.
आज आपल्या पक्षाची आढावा बैठक होती, कार्यकर्त्यांना काय कार्यमंत्र दिला?
आज स्वराज्य शक्ती सेना की जे बैठक होती त्याच्यामध्ये जे येणारी स्थानिक निवडणूक आहे सगळी स्वराज्य शक्ती सेना जोमाने लढवणार आहे आणि सगळीकडे उमेदवार देणार आहे. तो याच्यामध्ये मी एकच आवाहन करते की जे लोकांना आजपर्यंत संधी नाही मिळाली आहे आणि हे मोठे मोठे पक्ष कधी संधी देणार पण नाही, फक्त हे लोकांचे झेंडे झेंडे उचला नेता एकच पक्ष एक आमदार जे आहे नवरा यदि BJPमध्ये आहे तो बायको राष्ट्रवादीमध्ये आहे, बहन BJPमध्ये आहे तो भाई राष्ट्रवादीमध्ये आहे, असे सगळीकडे खेळी चालू आहे. ज्याच्यामध्ये आज कुठे ना कुठे जो गोरगरीब जनता आहे त्याचे मुद्दे रखडलेले आहे, विकासाचा मुद्दा थांबलेला आहे. त्याच्यासाठी आज आपल्याला काहीतरी बदल घडायचा आहे. तर याच्यामध्ये मी सगळ्यांना आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून येणारी सगळी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये उभे राहा आणि परभणीमध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष तंबोली भाऊ आणि जे आमची ताई आहे परभणीमध्ये संगीता मोरे ताई यांना तुम्ही संपर्क करा.
मॅडम, काय असेल अजेंडा निवडणुकीचा?
एजेंडा एकच आहे, विकास. जे आजपर्यंत शेतकरी असो किंवा एक कार्यकर्ता असो किंवा एक साधारण महिला असो, कोणालाही न्याय भेटत नाही. आणि विकास आपला आज महाराष्ट्राची जी अवस्था आहे आणि आज लोकांची अवस्था पण जे आहे, डोक्याची अवस्था आणि जो आज पूर्ण महाराष्ट्राची अवस्था पूर्ण जे आहे ते 80 वर्ष मागेची आहे. 80 वर्ष मागे आला पूर्ण मराठवाडा असे गावसारखा आहे. आपल्याकडे हातामध्ये 5G mobile आहे, पण आपला डोक्या जे आहे आणि आपला जे मराठवाडा आहे पूर्ण 80 वर्ष मागेचा करून ठेवलेला आहे राजकारणी लोकांनी. फक्त ज्या वेळे निवडणूक येते त्यावेळे फक्त स्वतःची राजकीय पोऱ्या भाजून जातात आणि 5 वर्ष कुठेही दिसत नाही. फक्त मुंबईमध्ये भ्रष्टाचार करून बसतात. त्याच्यासाठी हे सगळा एजेंडा भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि विकास महाराष्ट्रामध्ये झालेला पाहिजे. हे विकास आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हे आमचा एजेंडा असणार आहे.
आज शेतकऱ्यांना त्यांच्या अपातचे पैसे मिळत नाहीत, महाराष्ट्र सरकार देत नाही, काय तुम्ही त्याच्याबद्दल सांगा?
अब 75-75 हजार कोटी, 75-75 हजार कोटी खाऊन जरी अर्थमंत्री स्वतः डकार पण घेत नाही आणि त्यांना परत अर्थ खाता देण्यात येत आहे. तो याच्यामध्ये शेतकरी असो किंवा एक साधारण महिला असो, त्यांना हे अपेक्षित की आम्हाला कुठेतरी न्याय भेटेल, आम्हाला कुठेतरी हे अतिवृष्टीच्या मानधन भेटेल, हे एक कल्पना मात्र आहे. मी इतकाही बोलणार, क्योंकि एक चोरच्या हातामध्ये तिजोरीची चाबी दिलेली आहे. 75,000 कोटीचा जे घोटाळा होता, सिंचन घोटाळा होता, हा शेतकरी लोकांचा घोटाळा होता, तरी पण त्यांना त्यांच्याकडे परत अर्थ मंत्रीपद दिलेलं आहे. आणि तिकडे पण आपण अपेक्षा करू की अरे आपल्याला काहीतरी याच्यामध्ये आपल्याला भेटेल, तर ये मी या गोष्टीचा निषेध करते.
निवडणुकीच्या पर्वावर लाडकी बहिणीची जी KYC प्रक्रिया म्हणजे त्यांना दिली होती मुदत, ती अजून वाढलेली आहे का, त्याच्यावर काय सांगणार आहात?
लाडकी बहन आणि हे सगळी जे योजना आहे, 1500 रुपयेमध्ये CM साहेब स्वतःच्या घर चालवून दाखवा ना आम्हाला 1500 रुपयेमध्ये. एक आज तेल की जो ये रहता है पैकेट, तेल का पैकेट ही जो है वो 200 रुपये का आता है. 200 रुपये लीटर तेल है खाने का, और वो भी एक हफ्ते में खत्म हो जाता है. 1500 रुपयेमध्ये काय होणार? आणि जे लोकांचे हक्काचे जे पैसा आहे ते लोक भ्रष्टाचार करून स्वतःचे घर भरताय आणि नंतर हे लोक भीकमध्ये लोकांना वाटप करताय. तो हे सगळी गोष्टी आहे. त्या लाडकी बहीण फाडकी बहीण काही योजना नाही.
धन्यवाद.